तर hi friends, Mister Bhoir Anuraj चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी चाललो आदिवासी गावामध्ये रोजच्यासारखा. तिकडं काही दुसरा नंतर जाईन मी बाहेर पण नंतर, पण आता मी सध्या आदिवासी गावामध्ये चाललो आहे. बघूया कशी व्हिडिओ बनते आपली. एक सेकंड. रोजच्यासारखी सकाळ खूप सुंदरशी झालेली आहे, बघू शकता. तर मी चाललो पुढं पुढं. काय घालेलं आहे तुझं नाव काय रे, मी विसरलो. दिवेश, कुठं चाललास?
घरी.
घरी? आता कुठे गेलास?
बागात गेलतो.
हां, मग शाळे शाळेत जातच काय? काय काय खेळ होता ना तुमच्या इथं?
आमची तुला दुसरे.
दुसरं इथं? मग तू बघायला गेलास?
गेलतो.
कसं वाटलं?
बरं वाटला.
मग मी गे मी नाही गेलो, मग वाईट असं म्हणत नाही झाला.
कुठं चाललास?
मी आता चालू व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ शूट आहे, व्हिडिओ बनवायला.
त्या.
हो ठीक आहे, चल मग. हो हो, कुठे चालले आहो? काय काय दिवाला? हा, पोचलो आहे काचेवर. इथून पहिला हम्म. हम्म. कुठली घेऊ? ए, तू कधी आलास? इथे होतास? मग ही द्या चॉकलेट पाचची आणि ही द्या पाचची. तर इथनं बाबा दोनशे चॉकलेट येते. तर
चॉकलेट.
ही आई शपथ, तू लय चाट निघला. तर चॉकलेट बिकलेट घेतलेली आहेत. आणि आता मी जाते. तर या गाव आदिवासी गावामध्ये पोचलो आहे आपण. I mean मी.
काय करता हो?
अरे जा तिकडे रे.
नंतर जावायचं नंतर थर्टी आहे ना आता चालू.
हा
थर्टी फर्स्ट आहे सध्या चालू.
हा.
आता त्यांचा हिशेब बिशेब कामाचा होडीवरचा होडीवरचा हिशेब चालू आहे सध्या.
अच्छा.
नंतर ये जा नंतर नंतर नाचू आम्ही.
हा. ऐ. आमचं म्युझिक लो आहे. तर आता ए,
दोन दे.
थांब थांब. अरे हा आजीला दे. आला. अरे पोरं आली. ए, कुठे चाललास? हा घे चॉकलेट.
घरी चाललंय. नको चॉकलेट.
ए हॅलो, ठीक आहे. कुठे चाललास?
मला पुरा यायचा.
इथं पोरा बघूया. हे काय करतात? हा, इथं काय करते बघूया.
दोन दे.
पाणी फोडचं काय?
काय करत होतास?
काय?
कुठे हो, काय करत होतास? ही कोण आहे?
दुसऱ्या.
तुझी बहीण आहे? अच्छा.
हा बघ खिला जिता पण आला. कुठे कुठे येत रे हिरो?
किती काय लागलाय?
ते ना ते पुले उठले. हम्म मग काय करतस त्या दानक्याच्या बरोबर? ते दानक्याच्या बरोबर काय करतस?
तुझ्या
तो दानक्याच्या बरोबर काय करतस?
हे बॅट बॅट आहे ती.
ह बॅट आहे, दाखव. देख ते याची बॅट आहे, चांगलीच आहे. कोणी बनवली?
मी
तुम्ही बनवलीस? काय पण नको फिकूस, तू कसं काय बनवशील? हाता लागून घेतला असेल तुम्ही. सचिन तेंडुलकर
हो नानाच म्हणवला. चॉकलेट दे.
नाही, अजून अजून तिथं पण भेटल. तिथं बॅट बॉल खेळतात. नंतर शाळेच्या भिंती आहे. अय कुठं चाललास?
अरे बॉल खेळताना जा.
तर मेन तर तू आहेस. तर हे घेऊन लाईट पोरा कुठं चालला? घरी काय करतो तू?
कोण? किसमी दे. किसमी चॉकलेट पाहिजे काय?
खिलाजी बरोबर जातो लाईट सगळं क्रिकेटचं. मग मॅच ना जिंकताव काय?
हम्म.
झाला संपला क्रिकेट. मग आता काय डायरेक्ट शाळा बिलेट.
शाळेत जाऊ.
शाळा सुट्टी आहे. माझं मुंबईला जायचं काय? हा व्हिडिओ शूट करायला.
कशाला? व्हिडिओ शूट करायला?
ह तिथे ऍक्टिंग करू आपण.
वाघ आला इथं, काय करू?
आ वाघ आला करेक्ट.
हम्म. चल आपण नाही घाबरत त्याला.
काय आता या जाऊ, लय दिवस गेलो नाही.
पैसे मागायला घरी यायला.
भारी वाटले असेल, मस्त वाटले असेल तर Mr BHOIR ANURAJ channel subscribe करा, लाईक शेअर करा. भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये.